मनापासून स्वागत आणि आभार आज आपण वंदे मातरम या गीताच्या एकशे पन्नास वर्धापन निमित्त जे वर्षभर कार्यक्रम राबवण्यात येत आहे त्यांचा जिल्हास्तरीय कार्यक्रम जो आपण आयोजित केला आहे त्याचा प्रसंगी इथे बोलतोय आणि बसतोय आज आपण तेच गोष्टी वारंवार दररोजी म्हणतो जेव्हा आपण एखादी आरती म्हणतो त्याचा मागचा हेतू असा असतो बिकम दॅट तो इथे पण कुठेतरी अस आहे की घरी असलो तर आपल्या रूमपुरता बाहुडवे सांगलीचा पण विचार करत नाही आपण फ्लॅट मध्ये असलो की आपण सोसायटीचा विचार करत नाही सो कुठेतरी ना ती एकीकरणची जी भावना आहे ती आपल्या मुलांमध्ये यायला पाहिजे सोसायटीला परत काय द्यायचं ती एक जी भावना आहे जी आधीची पिढी मध्ये होती आणि आज मध्ये मात्र 3 सात नोव्हेंबर 1975 रोजी अक्षे नवमीच्या दिवशी लिहिलं गेलं असं मानले जाते गुरुदेव रवींद्रनाथ टेगोर यांनी कलकत्ता अधिवेशनात वंदे मातरम गायले नंतर काँग्रेसच्या बैठकीत वंदे चे पहिले दोन श्लोक बनले आझाद हिंदच्या तात्पुरत्या सरकारच्या घोषणेवेळी वंदे मातरम गायले होते सन एकोणीसशे पाच बंगालच्या फाळणीविरुद्धच्या विरुद्धच्या निषेधात